या गुढीपाडवा व नववर्षाची करा सुरुवात पलूस शहरातील विश्वासाचं नवं नाव चांगभलं ज्वेलर्स सोबत. तुमच्या सौंदर्याला द्या सोन्याची झळाळी पलूसच्या चांगभलं ज्वेलर्स सोबत. चोख सोन्या चांदीच्या दागिन्यांचे भव्य दालन, आकर्षक सुवर्ण अलंकार योग्य दरात मिळवण्याचे एकमेव ठिकाण चांगभलं ज्वेलर्स, मेन रोड, नागोबा मंदिर समोर, पलूस. प्रोप्रायटर राहुल मोरे.
पर्यावरणाचा संदेश देण्यासाठी आषाढी वारी, पर्यावरण वारी, सायकल सवारी. आजच्या तरुण पिढीला पर्यावरण संवर्धनाचे आणि आरोग्याच्या सदृढतेचे महत्त्व पटवून देण्यासाठी पलूस ते पंढरपूर सायकलवारीचे धोंडीराज महाराज मंदिरापासून शनिवारी सकाळी प्रस्थान झाले. या सायकल सफरी शुभेच्छा देण्यासाठी पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुशांत पाटील, पलूस शिक्षण प्रसारक मंडळाचे माजी अध्यक्ष रामचंद्र पाटील भाऊ, माजी प्राचार्य डॉक्टर बी एन पवार, पंडित विष्णू दिगंबर पलुसकर माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य तानाजी करांडे, पत्रकार संघटनेचे अध्यक्ष Yashwant Kadam, doctor Shrikant Paramane, doctor Rahul Hake, doctor Deepak Suryavanshi, Chandrakant Gondil, Sunil Rawal, Sunil Pudale, Vinayak Meru, Rohit Patil, Sanjay Kumbhar यांच्यासह सर्व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. सायकलच्या सफरीमध्ये सचिन निकम, डॉक्टर उमेश कुमार पाटील, हिम्मतराव मलमे, बाळासाहेब चोपडे, आशुतोष पाटील, आदित्य माळी, महेश मदने यांच्यासह चाळीस युवक सहभागी झालेले आहेत. तब्बल एकशे पन्नास किलोमीटरचा प्रवास सायकलपटू एका दिवसात करणार आहेत. शनिवारी ते दुपारनंतर पंढरपुरात पोहोचणार आहेत. पांडुरंगाचे दर्शन घेऊन दुसऱ्या दिवशी सकाळी नगर प्रदक्षिणा व रिंगण सोहळा पार पडणार आहे. यासाठी महाराष्ट्रभरातून अंदाजे तीन हजार सायकलिस्ट पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापासून आम्ही पंढरपूर वारीला निघत आहोत. पर्यावरणाचे संवर्धन आणि सुदृढतेचा संदेश तरुण पिढीला देण्यासाठी आम्ही सायकल प्रवास करून पंढरपूर वारीला निघालो आहोत. सर्वांच्या शुभेच्छा आणि आशीर्वादाची शिदोरी पाठीशी घेऊन आम्ही हा प्रवास करत आहोत, असे सचिन निकम सायकल वारकरी यांनी सांगितले.